शिवसेनेच्याच माध्यमातून अंबरनाथमध्ये कार्यक्रम होतात. बाकी सगळे कार्यक्रम बिना गर्दीचे असतात. शिवसेना शहर शाखेकडं एवढे पदाधिकारी आहेत, त्यांची एवढी ताकद आहे की सगळे कार्यक्रम नंबर 1 असतात आणि म्हणून या शिवाजी चौकामध्ये, अंबरनाथमध्ये दुसरा कोणीही शहर शाखे एवढा कार्यक्रम करू शकत नाही. आणि ही ताकद आमच्या लोकांची आहे, आमच्या कार्यकर्त्यांची आहे आणि म्हणूनच हा कार्यक्रम चांगला होतो. नाही, मी आता आम्ही नगरपालिकेत गेलो होतो. अंबरनाथच्या नागरिकांसाठी जे जे काम आहेत ते आम्ही मुख्याधिकाऱ्यांशी, अधिकाऱ्यांशी देखील बोललो. आमची सगळी कामं जवळजवळ सुरू झाली. माझ्या आत्ता मोबाईलमध्ये कालच आलेलं आहे, स्मशानभूमीचं काम चालू झालेलं आहे, रस्त्यांचे खड्डे भरण्याचं काम चालू झालेलं आहे. आम्हाला जाऊन आक्रोश करावा लागत नाही. आम्ही आमच्या ताकदीवर आम्ही बोललो मुख्याधिकाऱ्यांना की त्याला ते काम करावं लागतं आणि ते आम्ही केलं अंबरनाथकरांसाठी आणि अंबरनाथकरांसाठी आम्हीच करत आलो, म्हणून 25 वर्ष सत्ता आहे. यापुढे देखील शिवसेनेची सत्ता राहील एवढं मी सांगतो.